हॅलो, आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि बरंच मंदिर जाणार होतो पण गर्दी एवढी होती मग गेलो नाही. मग आता आपण कुठेतरी चाललो आहे मंदिरातच, बघूया आता कोणत्या मंदिरात जातो मी तुम्हाला दाखवतो. तर आता वाजलेत किती वाजले, एक जानेवारी नऊ वाजून छत्तीस मिनटं रात्रीचे आणि आपण आता चाललो आहे देवळात. आता आवाज किती क्लिअर येतोय माहिती नाही पण भेटू. आणि आज वर्षाच्या सुरुवातीत एक कांड झालेला आहे आपल्यासोबत. आपली बस आली का नाही, आपली गाडी मेकॅनिक घेऊन गेला होता त्याची फॅमिली घेऊन फिरायला आणि मेकॅनिकने आपल्याला फोटो पाठवले. बोलतो मालिक एक गलती हो गई. गलती क्या हो गई हे बघा, हा मेकॅनिक आणि हे त्याने गाडीचा सनरूफच उडवलाय कुठेतरी. आता कुठे उडून प उडालाय कुठे की माहिती नाही काय झालंय. आता गाडी येईल तेव्हा कळेल. तो आता आहे विरारला, अजून येतोय पण बघू. म्हणजे आता पहिला दिवस पहिला कांड झालेला आहे आपल्यासोबत. पुढे अजून काय होतं काय माहिती दोन हजार सव्वीसमध्ये. तर चला आता सध्या चाललोय ज्या देवळात जातोय आता तिकडे, आता बघू. आपली बस यायची वाट बघतोय, बस आली की बसने जाऊ. हायवे रोडला आहे गोंदवलीच्या बस स्टॉपवर. ही जाते का? नाही जात. चला डायरेक्ट मंदिरात मी उतरून भेटतो. आणि आज एक तारखेला सगळ्या मंदिरात एवढी गर्दी होती, पण आपण ज्या ठिकाणी चाललोय तिकडे माणसांची गर्दी नसते. तर दाखवतो मी तुम्हाला, चलो पुढे भेटूया. अंधेरीमध्ये राहणारे लोक बहुतेक ओळखतील ह्या जागेला. काय अरे आपण लेट आलो, मंदिरच बंद आहे. पण काय टेन्शन नाही, मंदिर बंद असलं तरी आपण आ बाबा बाबा येऊ.
काशीचे कोतवाल काल भैरव आणि हे आहेत क्षेत्रपाल. आता हे क्षेत्रपाल म्हणजे हे बघा इथे लिहिलंय बाबा क्षेत्रपाल. तर आलोय आपण या मंदिरात. मंदिर थोडं आपण लेट झालो यायला, कारण की आपल्याला बसत नाही भेटत होती, रिक्षा पण भेटत नव्हती. तर पोचलो तर आहे इथे बाबा काळभैरव. आणि हे आहे अंधेरीमधला स्मशान. तर पुढे बघू, व्हिडिओ काढायला भेटते तर काढू. लोक उज्जैनला जातात काळभैरवाला, आपल्याकडे इथेच काळभैरव आहे. चला, ह्याची पण एक वेगळी स्टोरी आहे. चला आता तुम्हाला थोडंसं स्मशान दाखवतो मी. वाजले किती बघ, बरोबर दहा वाजलेत रात्रीचे. काळोख आहे. इकडे बसायला अशी जागा आहे आणि समोर चिता जळते. झूम करून काढू.
तर आलो तर आहे आपण स्मशानात. कोण नाही आहे, फक्त तिकडे एक माणूस आहे, तो पण इकडचाच कामातला असेल. कुठे आहे तो दिसत पण नाही, आवाज येतो त्याचा फक्त. तिकडे कुठेतरी आहे, आता दिसला होता मला. कोणीही नाही आहे, कोणीही नाही आहे, पूर्ण सुनसान. चला आता निघूया. इकडे अजून एक आपल्याला काहीतरी मस्त असं दिसलंय. जाऊया चप्पल घालून, चप्पल घालूनच जाऊया. इथे काढूया आपण. हे बघा, अयो चिकट आहे नुसतं. नंदी महाराज हे आणि हाय मी महादेव. महादेव महादेव. मस्त असे महादेव आहेत. पण हे बघूया, यातून महादेवांना दिसतंय. तर थोडेसे फोटो घेऊया. आलो आहे स्मशानात. तर सगळीकडे गर्दी होती म्हणून काय सुचलं नाही, मग हे आठवलं, इकडे आलो.